आई ऐक ना, आता दुर्गाची दुर्गादेवाची घट स्थापना झालेली आहे हिंगोलीमध्ये नाही का?
हो. हो.
हिंगोलीतच नाही तर अख्ख्या विश्वामध्ये.
हो ना.
तर दुर्गादेवीवर असं एखादं गाणं म्हण ना, सध्या नवरात्रात तुला जे येईल ते म्हण. आपली जीव लावणारी जी मंडळी आहे, ती आतुरतेनं वाट पाहते आपल्या व्हिडिओची, तर म्हणून टाक एखादं गाणं. हां
कोणतं म्हण तू सांग ना.
म्हण ना, तू म्हण ना. ते काहीतरी म्हणून लागले ना, गिरणीत दळण घेऊन गेली होती त्या दिवशी, गिरणीवाले दादा दया जळून.
हं.
एक सहा सात मिनिटाचा म्हणून टाक व्हिडिओ.
हं. हं.
चालू कर.
अरे गिरणीवाल्या दादा, गिरणीवाल्या दादा काय बघतो वळून, अरे गिरणीवाल्या दादा काय बघतो वळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. नारळाचं ताट अन हाती घेऊन, अन आंबा मायला गेले मी सांगते खून. नारळाचं ताट ते हाती घेऊन, अन आंबा मायला गेले होते सांगते खून. अन चालता चालता, अरे चालता चालता पाय आलेत गळून, अरे चालता चालता पाय आलेत गळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अहो अंबा मायला जायचं मला द्या की दळून.
वा. बरं.
अन गिरणीवाल्या दादा, अरे गिरणीवाल्या दादा काय बघता वळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अहो तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. अन ते कापराचं ताट, कापराचं ताट हाती, आंबाला करते नारीवती, कापराचं ताट हाती, आंबाला करते नवानी. अन हाती पातळाते घेऊन, पातळ हाती घेऊन हात आलेत गळून, अन हाती पातळाच ताट हात आलेत गळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून.
वा. बरं.
अहो गिरणीवाल्या दादा, अहो गिरणीवाल्या दादा काय बघता वळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून.
अन चोळी पातळान अन ताटात घेऊन, अव ते काकन ते काकन पातळ ते हातात घेऊन, अन आंबा माझ्या चरणी जाऊ मला ते जाऊन.
हं.
अन चोळी पातळ ते हातात घेऊन, अन आंबा माझ्या चरणी मला ते जाऊन.
वा रे वा.
अव पायानं जाता जाता, पायानं जाता जाता पाय आलेत गळून,
इकडं पाय.
अन पाय चालू चालू पाय आलेत गळून. अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. अन टाटा मंदी घेतली राळ कापूर घेतले अव ते ताट भरून, अन फुलाचा हो हार म्हणलं देते करून. राळ कापूर टाटामंदी घेतलंय भरून, अन फुलाचा हो हार म्हणलं देतो करून. अन हार करता करता, हार करता करता हात आलेत गळून, हार करता करता हात आलेत गळून. अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अहो तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. अहो पैशाचं पाकिट वाज खिटखिट, अहो पैशाचं पाकिट वाज खिटखिट, अन आंबा मायला जायचं मला द्या की तिकीट, अहो आंबा मायला जायचं मला द्या की तिकीट. अहो गिरणीवाल्या दादा, अहो गिरणीवाल्या दादा, काय बघता वळून, गिरणीवाल्या दादा काय बघता वळून, अन तुळजापूरला जायचं मला द्या की दळून, अहो तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. सांगत होती आंबाबाईची गाणी, सांगत होती त्या आंबाबाईची गाणी, खरं सांगू तुम्हाला त्या सुखदेवाची लेखणी, खरं सांग का तुम्हाला सुखदेवाची लेखणी.
इकडं पाय.
अन गाणं म्हणता म्हणता, अहो गाणं म्हणता म्हणता नरड आलंय गळून, आणि तुळजापूरला जायचं मला द्या की दळून.
वा वा.
अहो तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. अहो गिरणीवाल्या दादा, अहो गिरणीवाल्या दादा काय बघता वळून, आणि तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. अहो तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. उदे उदे अंबाबाईचा.
आणि हे गाणं आहे का त्या, म्हणजे गाणं पहिलंच आहे का आता म्हणलंय त्या जोडले
काय पहिला असो मागायला असो, एकदा म्हणलं म्हणजे म्हणलं होय बा. हं?
आहे का ते ऐकलेलं आहे काय कसं काय? इकडे पाहून सांग मला. मित्रांनो, हे गाणं पहिलं असेल असं असं नाही, पण आईनं काहीतरी मनातून
असं एखादं दोन कड त्याचं काय आहे लगे एवढं.
ते पण आहे, पण तिची एक खासियत आहे, मनानं म्हणता म्हणता कसं आहे नवीन नवीन म्हणते पण कॅचअप करते गाण्याला, हे लय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नवरात्र स्पेशलसाठी on the spot direct video बनवलेला आहे. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तुमचा सुखदेव बर्वे.